केंद्र सरकारने पारित केलेल्या कृषी सुधारणा कायद्याच्या विरोधामध्ये मंगळवार रोजी पुकारण्यात आलेल्या भारत बंदच्या दरम्यान सिल्लोड येथे राज्यमंत्री अब्दुल सत्तार यांनी संबंधित कायद्याची होळी केली. केंद्र सरकारने केलेल्या नव्या कृषी कायद्याला विरोध करत आपल्या न्याय हक्कासाठी दिल्लीत केंद्र सरकार विरोधात शेतकऱ्यांचं आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाचा एक भाग म्हणून मंगळवार रोजी शेतकऱ्यांच्या वतीनं भारत बंद पुकारण्यात आला. या आंदोलनाला शिवसेनेसह विविध पक्षांनी पाठिंबा दर्शवला. शेतकऱ्यांच्या आंदोलनाला पाठिंबा देत मंगळवार रोजी सिल्लोड येथे राज्यमंत्री अब्दुल सत्तार यांच्या नेतृत्वामध्ये आंदोलन करण्यात आलं. सिल्लोड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये आंदोलकांनी ठिय्या मांडून केंद्राच्या नव्या शेतकरी कायद्याच्या निर्णयाची होळी केली. या आंदोलनामुळे सिल्लोड येथील औरंगाबाद जळगाव महामार्गावर जवळपास 2 तास चक्काजाम झाला होता. या आंदोलनात शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग नोंदवला. यावेळी राज्याचे महसूल तथा ग्रामविकास राज्यमंत्री अब्दुल सत्तार यांनी दिलेली ही प्रतिक्रिया पाहूया.
तरी थोडा शहाणपणा शिकतील आणि या माध्यमातून पुऱ्या देशभरचा प्रत्येक माणूस, शेतकरी, व्यापारी, कर्मचारी, अधिकारी, मजूर हे सर्व पेटून उठलेले आहेत. या सर्वांचा आज भावना लक्षात घेऊन मला वाटतं का केंद्र सरकार 2 दिवसामध्ये हे निर्णय घेईल आणि शेतकऱ्याला न्याय देईल.
उनके हाथ में दे दो, उनको जलाओ एक बार.
या आंदोलनामध्ये जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष केशवराव तायडे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख राजू राठोड, किशोर अग्रवाल, युवा नेते अब्दुल समीर, शिवसेना तालुका प्रमुख देविदास लोखंडे, शहर प्रमुख रघुनाथ घरमोडे, बाजार समितीचे सभापती अर्जुन गाढे, उपसभापती नंदकिशोर सहारे, पंचायत समितीचे उपसभापती काकासाहेब राकडे, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य सुदर्शन अग्रवाल, राजेंद्र ठोंबरे, शिवसेना महिला आघाडीच्या दुर्गाबाई पवार, नगरसेविका शकुंतलाताई बनसोड, बाजार समितीचे संचालक नरसिंग चव्हाण, सतीश ताठे, दामोदर गव्हाणे, खरेदी विक्री संघाचे चेअरमन रमेश साळवे, पंचायत समिती सदस्य शेख सलीम, निजाम पठाण, माजी पंचायत समिती सदस्य मधुकर गवळी, उत्तम शिंदे, सुधाकर पाटील, संजय कळात्रे, प्रशांत श्रीसागर, शेख सलीम हुसेन, शेख बाबर, राजू गौर, अखिल वसईकर आदीसह मोठ्या संख्येनं शिवसैनिकांची उपस्थिती होती. वृत्तप्रतिनिधी, Vrattadarshan, सिल्लोड.